नेरळ शहरात आज सकाळी एका महिलेला रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यानं चावा घेतलाय. येथे नागरिक धावून आल्यानं कुत्रा पळून गेला. मात्र ही महिला जखमी झाली असून तिनं नंतर रुग्णालयात जाऊन उपचार घेतलेत. दरम्यान नेरळ शहरात वाढत्या कुत्र्यांच्या संख्येनं येथील नागरिकांना रस्त्यावरून एकटं फिरणं भीतीचं वाटू लागलंय. नेरळ ग्रामपंचायतीमध्ये सुमन दामू बागडे ही महिला सफाई कर्मचारी म्हणून काम करतीये. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील राम मंदिर ते डॉक्टर लाड यांच्या परिसरात बागडे या महिला सकाळी रस्त्यावरील कचरा साफ करत असताना रस्त्यावरील फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यानं अचानक बागडे यांच्या पायाला येऊन चावा घेतला. कुत्रा चावल्यानं त्या सुरुवातीला घाबरून गेल्या होत्या, मात्र त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. यावेळी जागरूक नागरिकांनी त्या कुत्र्याला हुसकावून लावल्यानं बागडे यांनी मोकळा श्वास घेतला. दरम्यान नेरळ शहरात वाढत्या कुत्र्यांच्या संख्येमुळे येथील नागरिक रात्री बेरात्री रस्त्यावरून एकटे चालण्यास घाबरतायत. घोळक्यानं हे कुत्रे एका दोघा व्यक्तींवर सहज हल्ला चढवतायत, तर रस्त्यावर मोकाट फिरत असून कधी मोटरसायकलवरून जाणाऱ्या चालकांवर धावून जातायत. यामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलंय. बदलापूर अंबरनाथ या भागातून कुत्रे हे पकडून नेरळ परिसरात आणून रात्री सोडले जातायत, असाही आरोप नागरिकांमधून होतोय. एकूणच काय तर नेरळ शहरात प्रत्येक गल्लीत रस्त्यावर हे मोकाट कुत्रे एकत्र घोळक्यानं फिरत असून याही अगोदर एका लहान मुलाला चावा घेऊन त्याच्या हाताचा लचका कुत्र्यानं तोडला होता. त्यामुळे आता दिवसाढवळ्या आणि रात्री अपरात्री येथील रहिवाशी यांना रस्त्यावरून एकटं चालणं भीतीचं वाटू लागलंय. या मोकाट भटक्या कुत्र्यांचा नेरळ ग्रामपंचायत किंवा नेरळ पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांमधून मागणी पुढे येते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.